तर बघा, मी अहिल्यानगरला लग्नाला आले आमच्या नातेवाईकांकडे. तर बघा, नवरीच्या बहिणी डान्स करतात हळद हातात घेऊन. हे पहिले असे होते वाटतं, माहिती नाही, मी पहिल्यांदाच पाहिलं आहे. तर नक्की कमेंट करून सांगा काय हे पद्धत हे मला माहिती नाही आहे. तर बघा, आमचे नवरा नवरी कशी, नक्की कमेंट करून सांगा. खूप सुंदर दिसत आहेत. तर आम्ही पण खूप एन्जॉय करणार आहेत हळदीमध्ये. सगळ्यांना आमच्याकडे सगळे एकमेकांना हळद लावतात, कारण गाणे खूप होतं जोरजोरात, म्हणून मी गाणे काढून टाकले आणि घरी आले आवाज टाकला. तर हे बघा, नवरा नवरीला तर इथे आंघोळ घालणार आहेत, त्यासाठी पाट ठेवलेत आणि बाजूला कळश ठेवलेत छोटे छोटे, त्याला धागा बांधून गुंडाळला आहे. आणि ह्यानंतर सगळेजण डान्स करणार आहेत. तर खूप मज्जा येणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर लाईक करत नाही तर लाईक करत जा. व्हिडिओ बघून सोडून देतात, तर तसं करू नका, लाईक करा प्लीज. तर बघा, सगळं तोंड माझं पिवळं धुतलं तरी पण पिवळं पिवळं दिसतंय. खूप सगळ्यांनी हळद वगैरे लावली, खूप मज्जा केली, खूप छान झाली. आता हळदीचा कार्यक्रम चालला आहे तरी फोटो वगैरे काढतात. आम्ही पण फोटो काढले, मेहंदी वगैरे पण काढले. तर खूप छान झाले हे दोन कार्यक्रम. आता लग्न उद्याच्याला. तर बघा, नवरीची <laughs> बहीण कशी डान्स करते. आम्हाला डान्स करायचं खूप वेळ झाला. तर सगळे बोलतात चला चला डान्स करूया खाली. तेव्हा चाललं आहे सगळ्यांचा डान्स करायला. तर उतरले सगळी खाली, सगळ्यांना एकमेकांना सगळे बोलतात चला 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 डान्स करायला, पण बरेचसं कोणी उठत नव्हतं. तर आम्ही गेलो, जाऊ दे म्हटलं चला आपण करूया डान्स. तर चला पूर्ण हा कंटिन्यू करा ब्लॉग. आणि कसं वाटलं लग्न हळद नक्की कमेंट करून सांगा. तर आम्हाला तर खूप मज्जा आली, एन्जॉय केलं, खूप छान झाली हळद. आता लग्न पण खूप छानच होणार आहे. तर गाणं काढायला लागले, कारण की कॉपीराईट येते म्हणून गाणं काढून मी घरी आले आवाज टाकलेला आहे. आता चालू केला मी.
चालूच राहू द्या.
डिस्प्ले गेला म्हणून ते घेतलंय का?
तर बघा, आम्ही आलेले नगरला लग्नाला. तर मेकअप वगैरे करून झालाय. तर बघा, इथं आम्ही रुखत लावतोय. तर बघा कसं आहे रुखत. बघा, आमच्याकडे असं रुखत देतात. तुमच्याकडे देतात का नक्की कमेंट करून सांगा. खूप छान बनवलं, मस्त आहे. असं सगळं मुलीला संसार देतात आमच्याकडे आई वडील. झाडूपासून देतात आमच्याकडे, अशी झाडू असते. आणि हा कपाट. तर अजून काय आलं नाही, तर आम्ही आलो पुढे, तर आम्ही नवरीकडनं आहेत ना म्हणून. आता यायला लागले सगळे.
5 मिनिटाच्या अर्धा तास करा, अर्धा.
माधुरी, माधुरी, मम्मी बोलवते. हे तेच. आले आता मुलाकडचे ते. चला आता नंतर लग्नाच्या वेळेस वगैरे. अजून लग्नाला वेळ आहे 1-1.5 तास.
साईड लाव ना. काकी, ओ काकी, हे कशाला?